नमस्कार, Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. Ishwari Arts या मराठी यूट्यूब चॅनलवर आपण तीन प्रकारचे व्हिडिओ पाहत आहोत. lokriche vinkam, आरीवर्क आणि मॅट रांगोळी असे तीन प्रकारचे आपण व्हिडिओ पाहत आहोत. आरीवर्कमध्ये मी तुम्हाला संपूर्ण बेसिक माहिती सांगितलेली आहे. तुम्ही खूप छान पद्धतीने ते व्हिडिओ बनवून तुम्ही आरीवर्क शिकू शकता. त्या त्यावेळेस मी त्या त्या टिप्ससुद्धा तुम्हाला तिथे सांगितलेल्या आहेत. तुम्ही ते जाऊन ते पाहू शकता व शिकू शकता. त्यामध्ये जर काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आपण आता lokriche vinkam पाहत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण तोरणपट्टी, आपली जी दाराचे तोरण असेल लोकरीचे, त्याची पट्टी कशी बनवायची हे पाहिलेले आहे. आज आपण गोलाकार असे ताटावरचा जो रुमाल आपण गोल तयार करत असतो त्याचं बेसिक कसे तयार करायचे, सुरुवात कशी गोल तयार करायची हे पाहणार आहोत. इथे आपण कोणतीही डिझाईन पाहणार नाही, तर फक्त सुरुवातीला आपल्याला गोल आकार कसा तयार करायचा लोकरीचा हे पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. त्याच्यासाठी मी इथे चमकीची लोकर घेतलेली आहे. तुम्ही इथे साधीसुद्धा लोकर वापरू शकता, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलरसुद्धा घेऊ शकता. मी इथे चमकीची लोकर वापरत आहे. सुरुवातीला आपण एक गाठ देऊन घेऊयात. गाठ कशी द्यायची हे मी तुम्हाला lokriche vinkam मागील व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. नेहमी असं विणकाम करताना गाठ ही द्यावीच लागते. एक हुक तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपण 5 चेन 5 साखळी टाके घेणार आहोत. हे पहा, 5 साखळी टाके घ्यायचे आहेत. ही थोडीशी जाड असते लोकर, त्याच्यामुळे विणायला थोडेसे अवघड जाते. ही सुई पटकन बाहेर येत नाही, म्हणून घट्टच टाका घ्यायचा असतो. जर सैल घेतला तर आपली विण ही व्यवस्थित दिसत नाही. हे पहा, इथे आपण 5 साखळी घेतलेले आहेत. त्यानंतर असा लोकरीचा वेढा घेऊन पहिली जी आपली साखळी असते त्याच्यातून तो बाहेर काढायची आहे सुई. त्याच्यानंतर आणखी एकदा लोकरीचा सुईला वेढा घ्यायचा आहे व संपूर्ण सुई बाहेर काढायची आहे. त्यानंतर आपण इथे खांब तयार करणार आहोत. हे पहा, अगदी गोलाच्या मधून आपण खांब तयार करत आहोत. खांब कसे तयार करायचे हे सुद्धा मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे, तुम्ही तिथे जाऊन ते पाहू शकता. इथे आपण 5 साखळ्या घेतलेल्या आहेत, तर आपण इथे 10 खांब तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे आपण गोलाकार आपल्याला रुमाल तयार करायचा असतो, त्याची सुरुवात कशी करायची हे पाहत आहोत बेसिक. इथे आपण कोणतीही डिझाईन तयार करत नाहीये, तर सुरुवात कशी तयार करायची हे फक्त पाहत आहोत.
हे जी सुरुवात असते ते शिकायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यासाठी तुम्ही ही जर सुरुवात म्हणजे याचा सराव जर जास्त केला तर तुम्हाला पुढची डिझाईन करणं सोपं जातं. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा अशा प्रकारचे गोलाकार विणकाम करायला थोडीसे सराव करून घ्यायचा आहे. लगेचच कोणत्याही रुमाल डिझाईनचा करायचा नाही, तर अशा प्रकारे गोलाकार करण्याचा सुरुवात करायची आहे. तुम्हाला विणकाम करताना लक्षात येईल की आपल्याला कुठे चुकते, काय चुकते, किती वेळ लागतो. त्याच्यामुळे मी पूर्ण बेसिक माहिती सांगत आहे इथे. सुरुवातीला आपण असे गोलाकार पाहणार आहोत. हे पहा, इथे आपण 10 साखळ्या घातलेल्या आहेत, 10 खांब घातलेले आहेत. त्याच्यानंतर इथे आपण जो आपण खांब घातलेले असते त्याच्यावरती पुढचे विणकाम करायचे असते. हे पहा, आपण ज्या आत्ता खांब घातलेले आहेत त्याच्यावरती जो खांब घातलेला आहे त्याच्यावरून हे पुढचे विणकाम करायचे असते, पुढची लाईन तयार करायची असते. मी ते एक करून दाखवते तुम्हाला. हे पहा, अशा प्रकारे जो आपण खांब आत्ता तयार केलेला असतो त्याच्यावरतीच आणखी एक खांब घालतोय. असे असे पुढे डिझाईन विणत जायचे असते. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला डिझाईन येत असेल तर तुम्ही बनवू शकता पुढची डिझाईन, नसेल तर अशा प्रकारे गोलाकार करण्याचा सराव करून घ्यायचा आहे. आपण सुरुवातीला गाठ बांधून घेतलेली आहे, त्याच्यानंतर 5 साखळ्या घातलेल्या आहेत, त्याच्यानंतर असे मधून मधून 10 खांब घालून घेतलेले आहेत व वरती डिझाईन कशी करायची हे सुद्धा मी इथे दाखवलेलं आहे. जो सुरुवातीचा खांब असतो त्याच्यावरतीच आपण खांब घालून असे डिझाईन बनवू शकते. तुम्हाला जर यामध्ये काही अडचण असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. अगदी सोपे असे मी तुम्हाला सर्व माहिती सांगितलेली आहे, सविस्तर संपूर्ण माहिती मी इथे सांगितलेली आहे. तरीही तुम्हाला जर हे विणकाम करताना जर काही अडचण असतील तरी तुम्ही मला नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला नक्की सांगेल. हे पहा, असे थोडंसं ओढून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला हे घट्ट वाटते, नंतर अगदी व्यवस्थित होते पुढचे विणकाम करताना. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.